कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
फिनोलेक्सनं आणलं पाणी,
शेत पिकली सोन्यावाणी.
थेंब थेंब वाचवा मंत्र.
फिनोलेक्सचं वापरा तंत्र.
फिनोलेक्स ठिबक,
नाव आहे विश्वासाचं,
लाखो शेतकऱ्यांच्या भरवशाचं,
वचन आहे दर्जाचं.
उजळेल देण मातीच.
फिनोलेक्स ठिबक. आहा, थेंब पोचला मुळापाशी.
धनधान्याच्या पिकल्या राशी. फिनोलेक्स ठिबक.
रत्नागिरी येथे एकीकडे शिमगोत्सवाची धूम सुरू असताना दुसरीकडे मात्र उन्हाळ्यानेही दस्तक दिल्याने बाजारात मटके मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी दाखल झालेत.
उन्हाळ्याची चाहूल लागताच वेगवेगळ्या रंगांची मडकी आणि म्हणजे याला आपण मराठीत माठ म्हणतो, अशी आता रत्नागिरीमध्ये मोठ्या प्रमाणात विक्रीला आलेली आहेत. हे रंगीबेरंगी माठ, आकर्षक माठ आहेत आणि हे माठ आपल्याकडे कुठून आले आहेत आणि त्यांची किंमत किती आहे हे आता आपण विचारणार आहोत इथल्या विक्रेत्यांना. हो भाऊ, अरे कुठून आणलेले माठ आहेत हे?
हे देवरुखची आहे, हे अहमदाबादची आहे और सगळे गुजरातची आहे.
अहमदाबाद गुजरात म्हणून माठ आले आता.
देवरुखची पण आहे.
देवरुखचे पण आहेत. देवरुखचे कुठले आहेत? हे देवरुख इथं बनवलेले माठ आहेत. यांची किंमत किती आहे?
450, 550 और 350.
450 रुपये स्टँड सकट की विदाऊट स्टँड?
नाही,
बिगर स्टँड. देवरुखचे कसे? 450.
हो.
आणि हे
हे अहमदाबादची बघा, ही 350 रुपये.
अहमदाबादचा माठ 350 रुपये.
गुजरातची 500 आहे, 4.
हे 400वाला आहे.
ही 600 वाले आहे, ही 500 वाले.
500वाला आहे. Okay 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 okay. माठ खपायला लागले का आता? विक्री होते. आणि ती छोटी मडकी कशासाठी आहेत?
हे पाणी का
हा, 120 रुपये. ओके.
हे खाना पकाने के भांडी है.
हे जेवण बनवायचं भांड. ओके. आता रत्नागिरीमध्ये माठ आणि जेवण बनवायची मातीची भांडी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आलेली आहेत आणि ही या इथे साळवी स्टॉपला विकली जात आहेत. छोटा माठ आहे त्याचीच किंमत 120 रुपये झाली आहे. आणि आता साधारणपणे लोकल जो ब्रँड आहे, देवरुखचा जो माठ आहे तो 450 रुपये आहे.
गुजरातचे आहेत ते 300 रुपये, 350 रुपये आणि 500-600 रुपये यांची किमती सांगतात. अत्यंत आकर्षक माठ आहेत आणि आता फक्त पाणी त्याच्यामध्ये भरून प्यायचं एवढंच काम आहे त्याच्यामध्ये.
कोकणात अजूनपर्यंत हवेत मोठ्या प्रमाणात गारवा होता, परंतु मागील 2-3 दिवसांपासून अचानक कडक उन्हाळा जाणवू लागला असल्याने आता नागरिकांना उन्हाचे चटके जाणवू लागलेत आणि याची चाहूल लागताच विविध भागातून मटके विक्रेते रत्नागिरी शहरात दाखल झाले आहेत. मटका गरिबांचा फ्रीज असे गमतीने म्हटले जाते, कारण यात ठेवण्यात येणारे पाणी लवकर थंड होते आणि ते हानिकारकही नसते. आता पाहूया KOKAN 24 तासचे प्रतिनिधी संजय वैशंपायन यांनी मटका विक्रीसाठी आलेल्यांबरोबर साधलेल्या संवादाची झलक.
उन्हाळ्याची चाहूल लागताच वेगवेगळ्या रंगांची मडकी आणि म्हणजे याला आपण मराठीत माठ म्हणतो अशी आता रत्नागिरीमध्ये मोठ्या प्रमाणात विक्रीला आलेली आहेत. हे रंगीबेरंगी माठ, आकर्षक माठ आहेत आणि हे माठ आपल्याकडे कुठून आले आहेत आणि त्यांची किंमत किती आहे हे आता आपण विचारणार आहोत इथल्या विक्रेत्यांना. हो भाऊ, अरे कुठून आणलेले माठ आहेत हे?
हे देवरुखची है, हे अहमदाबादची है और सगळे गुजरातची है.
अहमदाबाद गुजरात म्हणून माठ आले आता.
देवरुखची पण आहे.
देवरुखचे पण आहेत. देवरुखचे कुठले आहेत? हे देवरुख इथं बनवलेले माठ आहेत. यांची किंमत किती आहे?
450, 550 और 350.
450 रुपये स्टँड सकट की विदाऊट स्टँड?
नाही,
बिगर स्टँड. देवरुखचे कसे? 450.
हो.
आणि हे
हे अहमदाबादची बघा, हे 350 रुपये.
अहमदाबादचा माठ 350 रुपये.
गुजरातची 500 है, 4.
हे 400वाला आहे.
हे 600 वाले है, 500 वाले.
500वाला आहे. Okay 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 okay. माठ खपायला लागले का आता? विक्री होते. आणि ती छोटी मडकी कशासाठी आहेत?
हे पाणी का
हा, 120 रुपये. ओके.
हे खाना पकाने के भांडी है.
हे जेवण बनवायचं भांड. ओके. आता रत्नागिरीमध्ये माठ आणि जेवण बनवायची मातीची भांडीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आलेली आहेत आणि ही या इथे साळवी स्टॉपला विकली जात आहेत. छोटा माठ आहे त्याचीच किंमत 120 रुपये झाली आहे. आणि आता साधारणपणे लोकल जो ब्रँड आहे देवरुखचा जो माठ आहे तो 450 रुपये आहे. गुजरातचे आहेत ते 300 रुपये, 350 रुपये आणि 500-600 रुपये यांची किमती सांगतात. अत्यंत आकर्षक माठ आहेत आणि आता फक्त पाणी त्याच्यामध्ये भरून प्यायचं एवढंच काम आहे त्याच्यामध्ये.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.